Belgaum शहर पोलीस आयुक्तांनी सहकाऱ्यांसह हिंडलगा कारावर टाकली धाड. बेळगाव शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन आणि कायदा व सुव्यवस्था विभागाचे DCP Rohan Jagdish यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आज पहाटे हिंडलगा कारागृहावर धाड टाकली. अचानक पडलेल्या या धाडीमुळे कारागृहात एकच खळबळ उडाली. बेळगाव शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांच्या नेतृत्वाखाली आज शनिवारी सकाळी पहाटे 5 वाजता हिंडलगा मध्यवर्ती कारागृहावर अचानक धाड टाकून कारवाई करण्यात आली. सदर या धाडीमध्ये 40 पोलीस अधिकारी आणि 200हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. सदर धाडीप्रसंगी कारागृहाच्या संपूर्ण कानाकोपऱ्याची झाडाझडती घेण्यात आली. या प्रसंगी स्फोटक शोधणाऱ्या श्वान पथकांसह अवैध शस्त्रांचा छडा लावणाऱ्या मेटल डिटेक्टरचा वापर करण्यात आला. या धाडीची कारवाई बराच काळ कारागृहात सुरू होती. धाडीत 3 चाकू, तंबाखूची 10 पुडी, 1 सिगरेट, लहान हीटर, वायरचं बंडल, विटा यासह अवैध साहित्य जप्त करण्यात आलं.